नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टोमॅटोचे बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 363, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक 261, किमान दर 80, कमाल दर 440, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. छ. संभाजीनगर आवक 170, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. नागपूर आवक 700, किमान दर 300, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 375 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 534, किमान दर 40, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. जळगाव आवक 130, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 280, किमान दर 100, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 225 रुपये कॅरेट. धन्यवाद.